नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माधुरी म्हेत्रे पाटील यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, तुम्ही स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात त्यासाठी तुमचं खूप स्वागत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही उल्लेखनीय कार्य केले, तर कसा होता प्रवास, काय सांगाल?
नमस्कार, मी माधुरी प्रदीप म्हेत्रे पाटील. सामाजिक म्हटलं तर आपण आज महिलांसाठी एक संस्था, बहुउद्देशीय महिलांसाठी काम करणारी संस्था आहे की जेणेकरून तळागाळातल्या महिलांसाठी आपण त्यांच्या अडचणी अशा आहेत की आपण कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जाण्याची ताकद आपल्या संस्थेच्या माध्यमातून देतो. आणि असं नाही की प्रत्येक महिलेनं स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःच्या कुटुंबासाठी जगलं पाहिजे. तसेच आज एक महिला काय करू शकते याच्यापेक्षा ती काय करू शकत नाही हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तसं बघता आज कोणतीही महिला एवढी सक्षम नाही आहे असं म्हणता येत नाही, पण तिच्या कलागुणांना वाव देणं किंवा आज एका महिलेला तिला एका आधाराची गरज असते समाजात येण्यासाठी. अन्याय होतोय हे माहिती असतंय, पण त्याला वाचा फोडायला आज मी हे केलं किंवा आज मी या विरोधात गेले तर माझ्यावरती पुढे काय अन्याय होणार आहे, ह्या गोष्टींना ती सामोरं जायची ताकद तिच्यात काही गोष्टींनी मागं पडलेली असत्या. त्यावेळी आपण या महिलांसाठी, असं नाही की महिलांसाठीच, ज्या अन्याय होणाऱ्या महिला असू देत, जेंट्स असू देत, अन्याय हा अन्याय आहे, शेवट तो महिलांवरतीच व्हावा किंवा काही गोष्टीत पुरुषांवरती पण अन्याय होतो, महिलांवरती पण होतो. असं नाही की महिला चुकीची आहे तरी आपण तिला पाठीशी घालतो, असं नाही आहे. हा सामाजिक प्रवास आणि याच्यात आम्हाला चांगले वाईट दोन्ही पण अनुभव आलेत, कारण प्रत्येक वेळी प्रत्येक महिला बरोबर असते असं पण नाही. काही गोष्टी महिला चुकलेल्या पण असतात, तिथे त्यांना समजून सांगायची गरज असते महिलांना की बाबा आज तुम्ही हे चुकीचं वागताय किंवा याची पार्श्वभूमी काय आहे. नाहीतर अन्याय होतोय, अन्याय होतोय, प्रत्येक वेळी महिलेवरती अन्याय हा पुरुष करत नाही किंवा प्रत्येक वेळी पुरुषांवरती अन्याय महिला करत नाही आहे. ह्या दोन्ही बाजू म्हणजे जसा कायदा दोन्ही बाजूंचा विचार करतो तसं आज सामाजिक काम करताना दोन्ही बाजू ऐकल्या गेल्या पाहिजेत. तसेच आपण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्हाला असं पण म्हणलं जातं की ह्यांना काय काम नाही वगैरे, ह्या ज्या म्हणजे आम्हाला वाईट अनुभव आहेत की हिला काही काम नाही आहे, पण असं होत नाही. आम्हाला पण संसार आहे, आमचं पण फॅमिली लाईफ आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही एक समाजाला देणारा वेळ किंवा आम्हाला त्यातून मिळणारा आनंद हा अगदी एखाद्या महिलेचं काम झालं, मॅडम आज तुमच्यामुळे माझं काम झालं, हे जे आहे, हे जे कॉल येतात की त्यावेळी आम्हाला बरं वाटतं की बाबा आपल्यामुळं म्हणण्यापेक्षा आपण काहीतरी सामाजिक ह्याच्यात राहताना किंवा समाजात राहताना आपण काहीतरी समाजाला देणं लागतो. हे प्रत्येक महिलेनं करणं गरजेचं आहे. समाजात वावरत असताना काही करायला लागत नाही समाजासाठी. ज्यावेळी एखाद्या महिलेवर, एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होतोय, त्यावेळी फक्त त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण करायचं आहे की हे बाबा चुकतंय. आणि अन्याय करणाऱ्या व्यक्तीपेक्षा अन्याय सहन करणारा व्यक्ती खूप म्हणजे गुन्हेगार असतो, असं माझं पहिल्यापासून एक वैयक्तिक मत आहे. राजकीय बोलला तर आज मी 7 ते 8 वर्ष झालं राजकीय क्षेत्रात काम करते. प्रहार जनशक्ती पक्ष मध्ये युवती शहर अध्यक्ष माझ्याकडं पद आहे. जवळजवळ मला त्यात पण चांगले वाईट दोन्ही अनुभव आले. पण आज बच्चूभाऊ ही व्यक्ती अशी आहे राजकीय क्षेत्रात की अगदी म्हणतात आम्हाला की हां ते होय, अगदी मारतातच, पण त्यांना पण अन्याय नाही सहन होत. ज्यावेळी एखाद्या शासकीय ऑफिसला तुम्ही जाता, 10 वेळा हेलपाटे घालून त्या माणसाचं काम होत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसते, बॅकग्राऊंड चांगला नसतो, या सगळ्या गोष्टी त्यांना शासकीय लोकांना त्या जनतेच्या सेवेसाठी बसवलेलं असताना सुद्धा ती लोकं प्रामाणिकपणे काम करत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी बघता अन्याय सहन करणं पण हा गुन्हा आहे. त्यामुळं मी आज प्रहार जनशक्ती पक्षात गेली 7 ते 8 वर्ष काम करत आहे आणि बच्चूभाऊंचं काम चांगलं आहे. आज पदापेक्षा काम महत्त्वाचं आहे, पद महत्त्वाचं नाही. आजही आम्ही कुठे गेलो तर आम्हाला चांगल्या नेत्याचं काम करतो, सामाजिक आणि आमचं म्हणजे हेतू राजकीय जास्त नसून सामाजिक आहे. आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन काम करतो. हे आमच्या म्हणजे बच्चूभाऊंचे पण विचार आहेत, आमचे पण आहेत आणि लोकांचं काम होणं महत्त्वाचं आहे. इथं कुठला पक्ष महत्त्वाचा नाही आहे.
सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करता, तर त्याच्याबरोबर तुम्ही संस्था सुद्धा चालवता, तर संस्थेची सुरुवात कधी झाली, काय सांगाल?
आता माझ्या संस्थेची सुरुवात 1.5 ते 2 वर्ष होतात, 1.5 वर्ष झालं संस्था करून आपण. ते पण असंच की तुम्ही काम करताय, मग असं असतं ना महिलांचं, मॅडम तुम्ही कुठल्या ह्याच्यात, सगळ्याच गोष्टी पक्षातनं करून चालत नाहीत किंवा सगळ्याच गोष्टी संस्थेतनं करून चालत नाही.
प्रत्येक गोष्टीला एक कॅटेरिया दिलेला आहे, त्या त्या ह्याच्यात तो बसवावा लागतो. त्यामुळं काही गोष्टी कायद्यानं जावं लागतं, काही गोष्टी गोड बोलून समजावं लागतं, साम दाम दंडभेद ह्या गोष्टींचा वापर करावा लागतो काही वेळा. त्यामुळं असं नाही की प्रत्येक वेळी सामाजिकच गोष्टी केल्या पाहिजेत किंवा प्रत्येक वेळी राजकीयच अस्तित्व घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. त्या त्याच परिस्थितीनुसार त्या त्या गोष्टी तिथं आम्ही म्हणजे कामासाठी वापरतो. कायदा पण कधी कधी वापरावा लागतो.
तर त्या संस्थेच्या मार्फत काय काय कामं केली जातात?
आपण आज मॅडम संस्थेच्या मार्फत विधवा पेन्शन योजना आहे, परत संजय गांधी निराधार योजना आहे. असं नाही की ह्या योजनाच राबवल्या जातात. आज तुम्हाला फेरफार आणि सातबाऱ्यांसाठी सुद्धा एक शासकीय ऑफिसांना किंवा महसूल डिपार्टमेंटला 8 ते 10 वेळा हेलपाटे घालावे लागतात. सही नाही झाली, प्रिंट नाही निघाली, असे बरेच ऑनलाईन आहे. ह्या गोष्टी ज्यावेळी आम्ही तिथं काम करतोय त्यावेळी आम्हाला माहिती आहे की यांना, ह्या लोकांना कसं, डिपार्टमेंटला सगळीच लोकं वाईट आहेत असं नाही, काही लोकं चांगली पण आहेत. संस्थेच्या माध्यमातून आपण समाजाला जेवढं चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतो. बाकी आमचा कुठल्या राजकीय गोष्टींशी त्यांना पुढं करावं किंवा असं काही नाही, किंवा कायदा कायदा प्रत्येकाला दिला आहे, पण आज गोरगरीब किंवा मिडल क्लास सर्वसामान्य लोकांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाही आहेत की कायद्यानं गेल्यावरती असं होणार आहे. त्या जिथं सामाजिक संस्था काम करत नाही तिथं कायदा करतो, आणि सामाजिक संस्था ज्या आहेत त्या घटनेनं दिलेलेच अधिकार आहेत, तिथं पण कायदा आहेच. त्यामुळं असा आमचा हेतू आहे की सामाजिक गोष्टी अशा नाहीत की प्रत्येक वेळी त्या समाजाच्या म्हणजे हितासाठी करायला गेले तर तिथं कायदा नाही. काही गोष्टी कायदा पण, कायदा मोठा आहे, प्रश्नच नाही.
तर आता एक महिला म्हणून या क्षेत्रामध्ये काम करत असताना आलेला अनुभव कसा होता तुमचा अनुभव?
राजकीय क्षेत्रात बघता सगळं सांभाळावं लागतं. पहिला फॅमिली आहे, छोटा मुलगा आहे. आम्ही फॅमिली छोटी असल्यामुळं बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतं. त्याची स्कूल सुटते त्यावेळी मिटिंग असते, पक्षाची असो, महिलांची असो, बऱ्याच गोष्टी आहेत. एखादं कोर्टाचं काम घेतलं तर ते तहसीलदारांचं हे असतं. या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना तारेवरची कसरत होते. आणि विशेष म्हणजे नवऱ्याने खूप साथ दिल्या म्हणून आज इथंपर्यंत आहे. आई वडिलांच्या इथं पण असंच होतं, मुलगीसारखं नाही मुलासारखंच वाढवलं आहे. नवऱ्यानं पण असं कधी नाही तू महिला आहेस अशी कधी जाणीवच करून दिलेली नाही. बिनधास्त म्हणजे जगायला शिकवलं आहे, बिनधास्त वेळ आली की भांडायला पण शिकवलं आहे. तू चल मी आहे पाठीशी असं म्हणणारा नवरा आहे, आई वडील आहेत आणि तुमच्यासारखी लोकं माझ्या पाठीशी आहेत, महिला आहेत सपोर्ट सिस्टीमला. आणि अन्याय सहन होत नाही त्यावेळी पुढचं मला कळत नाही कोण आहे ते. अन्याय तो अन्यायच आहे मग.
मग या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय का घेतला तुम्ही?
माझं कोविडच्या आधी जात पडताळणीचं काम अडकलेलं. 1-1.5 वर्ष मी हेलपाटे घालत होते. आज जायचं, उद्या यायचं. अगदी एखादा वर्कर ऑफिशियली काम करतो म्हणजे मला असं वाटायला की मी त्या ऑफिसला, डिपार्टमेंटला जॉबलाच आहे असं मला वाटत होतं. त्यावेळी पण माझे मिस्टर कोविडच्या पिरियडमध्ये बच्चू कडूंचे व्हिडिओ बघायचे. मी पण ऐकून होते हा नेता करतो लोकांसाठी. पण कसं आहे, MA झालं, B.Ed झालं, एक एज्युकेशन लेवल बघता किंवा एक मेंटॅलिटी अशी होती की हां, नेते काय एक राजकीय प्रवासापुरतं असतं. त्यावेळी बच्चूभाऊंना ऑनलाईन कंप्लेंट केली असं मी ज्यावेळी त्या डिपार्टमेंटला कळवलं, मिरज तहसीलदार ऑफिसला, त्यावेळी त्यांनी मला अभिप्राय द्यायचा होता जातीचं प्रमाणपत्राचा. तो गेली 3 महिने मला मिळत नव्हता. 3 महिने मी आठवड्यातून 2 ते 3 वेळा जायचे टू व्हीलरवरून. तर तो ऑनलाईन कंप्लेंट केला असं त्या डिपार्टमेंटला कळवल्यावर ते लेटर माझं तयार होतं. त्या दिवशीपासून बच्चूभाऊ यांची मी फॅन आहे. त्या दिवशीपासून पक्षाचा पण काम बघतो आणि बच्चूभाऊंच्या ह्याच्यात राजकीय कमी, सामाजिकच काम जास्त आहे. त्यामुळे संस्था काय, पक्ष काय वेगळं कधी वाटलं नाही. असा आमचा राजकीय प्रवास इथंपर्यंत आहे आणि चांगला आहे. म्हणजे नेत्याचं काम चांगलं आहे. आजही कुठेही गेलं की आम्हाला चांगला रिस्पेक्ट मिळतो एक संस्थेचे अध्यक्ष म्हणून किंवा बच्चूभाऊंचं काम करतो म्हणून हा रिस्पेक्ट पुरेसा आहे.
तर या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना तुमचा अनुभव आलाय, तुम्हाला लोकांना काय अपेक्षित आहे किंवा त्यांच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला मदत करावी लागते किंवा वेळ द्यावा लागतो, तर हे सगळं करत असताना महिलांना तुम्ही काय संदेश द्याल या सामाजिक कार्यातून?
प्रत्येक महिलेनं आज अन्याय आपल्यावरती होतोय, इव्हन घराच्या उंबऱ्याच्या आतून ते उंबऱ्याच्या बाहेर पडलं, देश स्वतंत्र झालेला आहे, पण असं नाही की तो अजूनही पूर्णपणे स्वतंत्र आहे असं म्हणता येणार नाही. कारण आजही छोट्या छोट्या गोष्टीवरून अन्याय महिलांवरती होतोय. इथं अन्याय महिलांनी सहन न करणं हा पहिला माझा त्यांना सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही अन्याय सहन करू नका, कारण चुकीला चूक म्हणा. मग ते घर असो, समाज असो किंवा नाती असतील किंवा सामाजिक गोष्टी करताना तुम्ही एखादं तुम्हाला डिपार्टमेंट असेल, तुम्ही एखाद्या विधवा पेन्शनसाठी स्वतः गेलेला आहे, तुम्हाला काहीतरी मिसगाईड करत आहेत की मॅडम तुम्ही इथं नाही, एक 10 हेलपाटे घातलेत, ज्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टींना फेस करावं लागतं त्यावेळी तुम्ही तिथं बोलायला पाहिजे, चुकीला चूक म्हणायला पाहिजे. आणि ज्यावेळी प्रत्येक महिलेनं ह्या गोष्टी केल्या जाणार त्यावेळीच देश स्वतंत्र झाला असं म्हणता येईल.
आता आपण बरेच ठिकाणी बघतो की ऑफिसमध्ये किंवा जिथे कुठे महिला काम करत असते तिथं अन्याय हा बऱ्याचदा होत असतो, पण महिला सहन करत असते. का तर एक समाजामध्ये इज्जत असते, तर त्याला धक्का लागू नये म्हणून महिला आपल्या अन्याय सहन करत असतात. तर काय करायला हवं?
कसं आहे, आज ह्या व्यक्तीच्या बाबतीत म्हणजे आज एखादी महिला शासकीय ऑफिसला आहे किंवा निमशासकीय आहे किंवा सामाजिक काम करते, त्यावेळी एखाद्या प्रकारचे तिच्यावरती ॲलिगेशन्स होतात. ती काय म्हणते, जाऊ दे, आज काय सोडून देऊ. उद्या त्या व्यक्तीच्या बाबतीत दुसरा पाऊल उचलला जातो, तिसरा उचलला जातो. कसं आहे, ज्या त्यावेळी या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, ज्या त्यावेळी या गोष्टी संपवल्या पाहिजेत, तर कुठंतरी या गोष्टी थांबणार आहेत. रणरागिणी व्हायला पाहिजे महिलांनी, कारण एका आपल्या मुलासाठी हिरकणी जर का बुरूज चढत असेल आपल्या बाळासाठी, तर आपण आणि स्वतःसाठी जर का तुम्ही लढत नसाल तर समाजासाठी, परिवारासाठी तुम्ही नाही लढू शकत आहे.
ठीक आहे मॅडम, तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कार्य केलं आहे आणि या कार्यापासूनच तुम्ही इथंपर्यंत यशाची शिखरं चढत आलाय. तुम्ही कोरोनामध्ये बच्चू कडूंचा एक छोटासा व्हिडिओ बघून तुम्ही प्रेरित झाला. 1.5 वर्षाचं काम तुमचं एका सरांच्यामुळं पूर्ण झालं. तेव्हापासून तुम्ही आतापर्यंत त्यांच्यासाठी काम करताय आणि असंच तुम्ही कार्य करत राहा आणि यशाची शिखरं चढत राहा. खूप धन्यवाद.